मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला दुःख येते म्हणजे आपल्या ज्याही इच्छा पूर्ण होत नाही किंवा आपल्या मनासारखे जेव्हाही घडून येत नाही तर नक्कीच आपल्याला दुःख होते. आणि दुःख आले की नक्कीच आपल्याला चिंतासुद्धा सतावते, आपल्यात निराशासुद्धा येते, आपण अस्वस्थ होतो आणि आपण नाराजसुद्धा होतो. एकंदरीत चेहरा किंवा शरीराची बाह्यदर्शनी बाजू बघितली, भाग बघितला की नक्कीच व्यक्ती दुःखी आहे, खिन्न आहे हे लक्षात येते. मग अशा या दुःखाला दूर सारायचे असेल, दूर ठेवायचे असेल किंवा आपल्याजवळ येऊच द्यायचे नसेल आणि सतत उत्साही, सुखी, आनंदी जर स्वतःला ठेवायचे असेल तर नक्कीच आपल्याला प्रयत्न करावे लागतील. मग कोणत्या सत्याला आपण जाणले तर नक्कीच आपण दुःखाला दूर ठेवू शकू. मित्रांनो, यासाठी दुःखाला एकच शब्द दूर सारू शकतो, तो म्हणजे अनित्य. सर्व अनित्य आहे म्हणजे सर्व क्षणिक आहे. कुठलंही सतत चालणारं असं काही नाही किंवा टिकून राहील असं काही नाही. सर्व थोड्या थोड्या वेळापुरतं आहे. दुःख आलं तर आपण कोलमडून जातो, पण त्या ठिकाणी आपण असं म्हटलं की हे सुद्धा जाणार आहे, हे सुद्धा क्षणिक आहे, हे सुद्धा कायमस्वरूपी राहणार नाही, हा एक शब्द आपण त्या ठिकाणी जोडला तर नक्कीच सुखी झाल्याशिवाय आपण राहणार नाही. तसंच सुखाचं पण आहे. सुखसुद्धा क्षणिक आहे, अनित्य आहे, ते कायमस्वरूपी टिकणार नाही, थोड्या वेळेसाठीच राहील. म्हणून सुख दुःखाला आपण जर अनित्य या सिद्धांताद्वारे बघितले तर नक्कीच जीवनामध्ये ज्याही गोष्टी आपल्याला सतावणार आहे त्या सतावणार नाही, हे जाणार आहे, हे तसेच राहणार नाही, अशीच भावना, असेच विचार आपले निर्माण होतील आणि नक्कीच यातून आपल्याला आनंदी जीवनाचा मार्ग मिळेल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.